नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं Brand Shetkari या यूट्यूब चॅनलवरती. मी शीतल आपलं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आता सकाळचे वाजलेले आहेत, बघाल तुम्ही 9 वाजून 4 मिनटं झालेली आहेत. आपली सर्व strawberry तोडून झालेली आहे, म्हणजे नुकतीच स्ट्रॉबेरीची सुरुवात झालेली आहे. तर आता सर्व strawberry आपण तोडून घेतलेली आहे. तर आता ही मुंबईच्या APMC मार्केटला आपल्याला भरून पाठवायची आहे. तर ही कशी पाठवली जाते किंवा थोडक्यात मी तुम्हाला अगदी माहिती देणार आहे. तर आता ही वाटी आहे मंडळी 200 ग्रॅमची. तर या 200 ग्रॅमच्या वाटीमध्ये 200 ग्रॅम फळं बसतात, ती पण मोठ्या साईजची. आता हिची भरणी कशी असते ही आपण बघितलेली आहे सुरुवातीला. आता ही वाटी आहे 250 ग्रॅमची, म्हणजे ह्याच्यामध्ये ना जी थोडीशी लहान साईजची फळं असतात ना, ती फळं या वाटीमध्ये बसतात. तर आता याच्यामध्ये आपल्याला कशी भरायची आहे मी तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये दाखवते. असं आपल्याला तुतीचं पान टाकायचं आहे. आता याच्यामध्ये 250 ग्रॅम फळं बसतात, म्हणजे बघा तुम्हाला दाखवते मी. मंडळी, ही अशी झाली आपली 250 ग्रॅमची वाटी भरून. तर आता ही आपल्याला फळं अशी भरायची आहेत की ही फळं कुठल्याही गाडी घोड्यातनं जरी आदळत आपटत नेलं तरी ती फळं हालता कामा नये, अशा प्रकारे आपल्याला ही भरायची आहे, जेणेकरून फळांना काही इजा होत नाही. आता आपण काय करतो की जो मोठा माल आहे, 1 नंबरचा 2 नंबरचा, म्हणजे मालांचं वर्गीकरण करतो आपण. तर 1 नंबरचा माल 2 नंबरचा माल हा मार्केटला मुंबईच्या विक्रीसाठी जातो. पण त्यानंतर जो राहिलेला माल आहे, जसं की हा 3 नंबरचा माल आला, ही बारीक सारीक फळं आली, तर ही फळं आपण शिलटून सोसायटीला घालतो. तर सोसायटीमध्ये बरेच शेतकरी हा 3 नंबरचा माल घालतात. तर काय होतं की जॅम, सिरप, जेलीची चॉकलेट, क्रश बनवणाऱ्या ह्या ज्या मोठमोठ्या कंपन्या आहेत त्या काय करतात, हा जो 3 नंबरचा माल आहे ना, अगदी तो शेतकऱ्यांकडून म्हणजे त्या सोसायटीकडून अगदी कवडी मोल दरानं विकत घ्यायचा आणि मग त्या मालाचं काय करायचं, जॅम, सिरप, क्रश, जेलीची चॉकलेट, वेगवेगळे प्रोडक्ट बनवतात आणि त्या प्रोडक्टला अगदी 10 पट दर लावून तो माल आपल्यासारख्या सर्वसामान्य किंवा मोठ्या मोठ्या लोकांना विकायचं. तर शेतकऱ्याचा हा सोन्यासारखा माल अगदी कवडीमोल दरात घ्यायचा आणि शेतकऱ्याचं अगदी नुकसान करायचं आणि स्वतःचा या कंपन्या अगदी असा फायदा करून घेतात. मोठी होतात तर शेतकऱ्याच्या जीवावरती, पण शेतकऱ्याचा विचार केला जात नाही. आता या स्ट्रॉबेरीचं रेट आहे ना, हा रेट दिवसेंदिवसा 10, 20, 30, 40 असे दिवसेंदिवसा कमी होत जाणार. जसं जसं मार्केटमध्ये आवक वाढणार तसे तसे स्ट्रॉबेरीचे दर कमी होत जाणार. पण काय होतं माहिती आहे का, 10 ते एखादा शेतकरी आहे त्याला strawberry केल्यानंतर फायदा होतो, पण असे बरेचसे शेतकरी आहेत ज्यांना स्ट्रॉबेरीमध्ये फायदा होत नाही. म्हणजे कसं होतं की हा जो फळाचा जो दर आहे तो दर दिवसेंदिवसा कमी होत जातो. तर स्ट्रॉबेरीचा दर हा कधी वाढला जात नाही, पण स्ट्रॉबेरीसाठी खर्च पण भरपूर आहे. आता साधारण तुम्ही जर समजा कुठली खताची गोण घ्यायला गेली तर 1700, 2000, 2500 अशी खताची गोण आहे. साधी एक 20 mlची जरी तुम्ही औषधाची बाटली खरेदी केली तरी ती 20 mlची औषधाची बाटली अगदी तरी 700, 800, 1000पर्यंत आहे. जेवढा खत औषधांचा रेट आहे तेवढाच रेट जर शेतकऱ्याच्या मालाला भेटला ना तर शेतकऱ्याचे बरेचसे प्रश्न सुटणार आहेत, शिवाय शेतकऱ्याच्या समस्या कमी होणार आहेत आणि शेतकऱ्याला असं वाईट परिस्थितीमध्ये दिवस काढायची गरज लागणार नाही. तर strawberry शेती जर तुम्हाला करायची असेल मंडळी तर नक्की करा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपली मालाची गाडी येते 4 वाजता, तर 4 वाजण्याच्या आत आपल्याला हा संपूर्ण माल भरून घ्यायचा आहे. त्यानंतर packing करून एक ठराविक अर्धा किलोमीटर चालत जाऊन हा माल आपल्याला तिथपर्यंत पोहोचवायचा आहे. ही छोटीशी अपडेट होती, म्हटलं तुमच्याशी शेअर करावी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढे शेअरही करा आणि बघत राहा Brand Shetkari हा आपला यूट्यूब चॅनल. आणि हो, strawberry जर खायची असेल तर नक्कीच आपल्या शेताला भेट द्या.
They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous. But I don't give a fuck, I'ma keep chasing. I got all this potential that's deep inside of me.
तर मंडळी, ही झाली आपली 200 ग्रॅमची वाटी तयार, ती पण मस्तपैकी भरून. कशी दिसते नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
Tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous. But I don't